नैसर्गिक आपत्ती दरम्यान कामचुकारपणा करणे ग्राम महसूल अधिकाऱ्याला चांगलेच महागात पडले आहे. या ग्राम महसूल अधिकाऱ्याचे निलंबनाचे आदेश उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांनी मंगळवार तारीख तीस रोजी पारित केले आहेत. या कारवाईमुळे कामचोर कर्मचाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अमोल पोपट काळे असे निलंबित करण्यात आलेल्या ग्राम महसूल अधिकाऱ्याचे नाव आहे. अमोल काळे हे vaijapur तालुक्यातील पुरंगावचे ग्राम महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने नारंगी सारंगी नदीला पूर आला. या पुरात शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही घरांची पडझड झाली, तर गोदावरीच्या पुरात नारायणगाव येथे काही कुटुंब नदीप्रवाहात अडकून पडले होते. याबाबत त्यांनी कुठलीही माहिती प्रशासनाला दिली नाही. तसेच नारायणपूर येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना मदतकार्य सुरू असताना ते उशिरा घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थ व शेतकरी यांनी काळे यांच्याबाबत विविध तक्रारी देखील केल्या. प्रशासनाने वेळोवेळी त्यांना सूचना केल्या, मात्र त्यांच्या वर्तणुकीत कुठलीही सुधारणा दिसून आली नाही. याउलट तीस सप्टेंबर रोजी खासदार, आमदार, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांचा नारायणपूरला दौरा होता. दरम्यान या दौऱ्यादरम्यान देखील काळे हे गैरहजर असल्याचे दिसून आले. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित पिके, शेती, घरे, विहिरींचे पंचनामे करून शासकीय मदत देण्याबाबतचा निकषावर पंचायत समिती सभागृहात मंगळवारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला देखील काळे हे अनुपस्थित होते. ग्राम महसूल अधिकारी अमोल काळे हे पूर्व परवानगी न घेता गैरहजर राहिले. यामुळे तहसीलदार सुनील सावंत यांनी त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव उपविभागीय अधिकारी यांना पाठवला. डॉक्टर जराड यांनी अमोल काळे यांना महाराष्ट्र नागरी सेवा व नैसर्गिक आपत्ती अधिनियमचा भंग केल्याप्रकरणी निलंबित केले आहे.